काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag. Painting चालू आहे. ही कॉलेजची पोरं आहेत आणि काय पेंटिंग, हे सगळी हाती काढलेली पेंटिंग हा. विचार करा काय जबरदस्त काम आता अजून चालू आहे त्यांचं. एवढी भारी आहे ना पेंटिंगचं काम, बघा बारकाई बघा त्याची. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज दर्शनाक चाललंय उन्नी कृष्णन गुरुवायूर. सकाळी जाणार होते लवकर, पण उठाकच झालं नाही, धमाक एवढा झाला. तर आज असा ट्रेडिशनल घातलेला सगळा. तर आणि मोबाईल पण अलाव नाही आतमध्ये, बाहेर कॅम्पसमध्ये करू शकतो आपण. तर मी आता पहिलं सकाळी जाऊन दर्शन घेऊन येणार आणि पहिला आता दर्शन घेणार, आधी दर्शन घेऊन नंतर मग संध्याकाळी तुमका दाखवते. मोबाईल नेऊक नाही. चला मंदिर बिंदिर मी सगळं कॅप्चर करतो आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. 7:15ला गेलेलं आहे, 7, 7:15ला गेलेलं आहे वाटतं मंदिरात. आणि कायच समजत नाही होता, म्हणजे कायच समजत नाही होता मला. पूजेचा थाळी घेतले ना, ताट घेतलंय पूजेचा, फुलांचा वगैरे आणि प्रसादाचा. तर त्यांनी माका सांगितलं VIP दर्शन, कारण लाईन होती भरपूर. माका वाटलं नाही म्हणशाल तरी 3 ते 4 तास गेले असते, काहीच नाही. तर म्हणून म्हटलं जाऊन देत, तर ते 1000 रुपये दिलेले बरे आणि आपला जाऊन दर्शन घेतलेलं बरं. तर मग गेलंय बरोबर 7:30 7:45 वाजता काहीतरी, 7:30 वाजता आतमध्ये असतात मी असं तेव्हा. आणि मग दर्शन घेऊन पूर्ण प्रदक्षिणा. आतमध्ये शूटिंग करूक देत नाही. त्या आतमध्ये जवळजवळ 3 हत्तींची परेड होती, म्हणजे वरती बसलेले असे. कदाचित तुम्ही गुरुवायूरचा टाकलाच ना तर तुमका ते कदाचित दिसतील थंय त्यांचा फेस्टिवल कसा. पण आतमध्ये मोबाईलच नेऊ देत नाही, मी मोबाईल नेलेच नाही. तर झाला दर्शन मस्त. आणि आता वाजले 8:25 झाले. चला, काम होता थोडा, तर पेपरवर्क केलंय. तर 1 वाजून 2 मिनिटं झाली, काय खाले नाही नाश्ता पण. चला रूम लॉक करते. एक हॉटेल भेटला, मंदिरापासून थोडस लांब आहे. थंय जाऊन म्हटलं मील मागवलंय. म्हटलं परोटो या आता, म्हटलं मील आण. मील आणल्यानंतर दाखवते बघा. सांबार अजून सांबार राहिला नाही, सांबारा घालता व्हेज थाळी आहे. चला जोक सुरुवात करते. यो गुरुवायूरचा नाकवा, इकडून आतमध्ये जर सरळ दिसता आता लाल बोर्ड, तो नाको हा त्याचा आणि तिकडून आतमध्ये आहे मंदिर. चला संध्याकाळी जाऊया. एरिया मस्त आहे, डेव्हलप आहे. आणि साऊथला बघितले ना ते रस्ते बघा खतरनाक आहेत. रस्त्यांची क्वालिटी वाली कामं. संध्याकाळी आरामात 6, 7, 7, 7:30 वाजता बाहेर पडणार. इकडे सगळं आता फिरणार, त्यांच्या येईल आहे. संध्याकाळी बाहेर पडले की तुमका भेटते. हॉटेलच्या बाहेर निघाले, वाजले 7:15. चला दाखवते तुमका मंदिर पक्ष. भारी आहे मंदिर. लोक येतो म्हणजे विचार करा काहीतरी असत नाही. बघा इकडे शबरीमाला या साईडला, डाव्या साईडला आणि गुरुवायूर टेम्पल एकदम त्या नाक्यावर आहे. आणि आता चाललंय हे शॉप्स आहेत सगळे जे हर मंदिरात जाताना असतात. फुला म्हणा काय कोणाला सुद्धा तर येतात. सकाळी इले तेव्हा पण आता हा ना गर्दी काही दिसता ना, जे डबल ट्रिपल असतात. ह्या जाकडे लावले नाही ना, या मला वाटतं प्रसाद वगैरे असता तेव्हा असता देत असतो. बघा प्रसादासाठी आहे, जेव्हा असत कधी माहिती नाही आपल्या.
क्लोज झाली लाईन. तर म्हणजे क्लोज म्हणजे काय, तर आता दर्शनाचे ते तास त्यांच्यामध्ये एक तास जो ब्रेक असतो ना तो झालो. त्याच्यामुळे लोक अशी उभी आहेत. हॉटेल पण आतमध्ये आहे तिकडे. हॉटेल द्वारका, लॉजिंग सिस्टीम पण आतमध्येच आहे.
हे जे बांधलेले दिसतात ना, ते मला वाटतं होम हवन करण्यासाठी वगैरे बांधलेले आहेत, तो माझा एक अंदाज आहे. आणि ही फ्रंट साईड आहे मंदिराची, ही दीपमाळी आहे. लोक काय गर्दी आहे ती बघा, भारी वाटतं माहोल. मंदिराच्या नेमक्या बाजूकच आहे बघा पेंटिंग चालू आहे. ही कॉलेजची पोरं आहेत आणि काय पेंटिंग, हे सगळी हाती काढलेली पेंटिंग हा. विचार करा काय जबरदस्त काम आता अजून चालू आहे त्यांचं. एवढी भारी आहे ना पेंटिंगचं काम बघा, बारकाई बघा त्याची. झूम करून तुमका दाखवते बघा सगळी पेंटिंग. कॉपीराईटमुळे ना मी यांचं गायन तुमका दाखवत नाही. मगाशी अनाऊन्स केल्याने की हे दोन्ही डॉक्टर आहेत, गायन एवढा अप्रतिम करतात ना, मंत्रमुग्ध करून टाकण्यासारखे गायन आहे यांचं. पण कॉपीराईटमुळे मी नाही दाखवू शकत, सॉरी. भारी गातात पण. मंदिराच्या ना समोरच आहे ना एक, हे बघा, हे हत्तीचे हे पुतळो आहे आणि खाली त्याची समाधी आहे. दोन हत्ती आहे ते एकदम बाजूकच हा मंदिराच्या, आवाराच्या बाहेर आहे, मध्ये रस्तो हा.
चला आता मी जवळजवळ 2 तास फिरतोय मंदिराच्या आसपास. भारी आहे. अरे या समोर ना पण पेंटिंग आहे, इकडे पण आहे बघा पेंटिंग. पेंटिंग पण बघा इथं येईल तर मस्त पेंटिंग आणि लाईव्ह पेंटिंग आहे, म्हणजे ते स्वतः बनवत पेंटिंग.